आहे की नऊ ते अकरा हा जो वयोगट असतो तो मुलांचा वयोगट हा खूप मेहनतीचा असतो, खूप मेहनतीचा असतो. आणि हेच वय जे असतं ते मुलांना स्वावलंबी बनवत असतं. मग अशा वेळी त्यांना टोकायचं नाही, खूप मेहनत करू द्यायची त्यांना. फक्त ते काय करतात त्याच्यावर नजर ठेवायची आहे. सासू करायचं नाही, म्हणजे सासू म्हणजे काय, सारख्या सूचना त्यांना करायच्या नाहीत. हे हल्ली तेच होत असतं. आपण मुलांशी बोलताना सूचना नाही द्यायचं. एक, एक छोटंसं आपण उदाहरण घेऊया की मुलं जर चित्र काढत आहेत तर आपण त्यांना सारखं सांगतो, अरे हा रंग नको, तो रंग भर, हे असं नको करू, ते तसं कर. म्हणजे त्यांच्या कल्पनांना, त्यांच्या बुद्धीला आपण वाव देतो का? नाही. आपण आपले मत त्यांच्यावर मांडत असतो. तर तुम्ही जर वाक्यरचना बदलली, मला असं वाटतं की तू असं केलं पाहिजे, तर तुला काय वाटतं, असं त्यांना विचारा. ते तुमच्याशी भरभरून बोलतील. तुमची जी मुलं आहेत ना, तो जो वयोगट आहे त्या मुलांना खूप गप्पा करायला आवडतं, खूप गप्पा करायला आवडतं आणि त्यांच्या कलेने घ्या. आता एक छोटीशी गंमत सांगणार. एक मुलगा होता, या ठिकाणी ते पालक बसलेले आहेत. खूप दिवसापासून तो शाळेत येत नव्हता, म्हणजे जवळपास तीन एक महिन्यापासून तो शाळेत येत नव्हता. त्याचा प्रॉब्लेम असा होता की तो अडखळून बोलत होता, समजा भोट बोलत असेल किंवा अडखळून बोलत होता, म्हणून त्याला शाळेत कोणी विद्यार्थी चिडवतील म्हणून तो येत नव्हता. एके दिवशी त्यांना पालकांना मी ऑफिसात बोलवलं, त्याने माझ्या अंगावर चॉकलेट पण फेकली, मी त्याला रागवली म्हणून. पण शेवटी प्रेमाने घेतलं, त्याला समज केली, तुला यावंच लागेल, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बोलले. तो घाबरला, पालकांनाही समजवलं, पण तो यायला लागलाय आणि इतका छान येतोय. वर्गात दप्तर ठेवतो, दप्तर ठेवल्यानंतर रोज मला भेटायला येतो. आणि काल आला, त्याने मला सांगितलं, मॅडम आता मला माझे पप्पा मारतच नाही म्हणे. म्हणजे मी न विचारता त्याने सांगितलं. म्हटलं का तुला मारत नाही? तर मी आता रोज शाळेत यायला लागलोय ना म्हणून मारत नाही. त्याला ही भीती वाटत नाही की मुख्याध्यापिका आहे, कसं जायचं, काय जायचं, अजिबात नाही. एकदम आवडता विद्यार्थी सारखा झालाय आणि रोज यायला लागलाय. त्याचा मला विशेष आनंद आहे. तर विद्यार्थ्यांना त्यांच्या कलेने घ्यायचं आहे, त्यांच्याशी खूप गप्पा गोष्टी करायच्या आहेत आणि तुमची मुलं जी आहेत ते मैत्रीच्या वयाची आहेत, म्हणून त्यांच्याशी मित्रत्वाने वागायचं आहे.
आणि एक लक्षात घ्या की आपण घरामध्ये जर मोठ्या सुरात बोलत असाल तर मुलगा पण तसाच बोलतो. तुम्ही हळू आवाजात बोलले तरी मुलगा तसाच बोलतो. मी एखादी गोष्ट सांगणारच आहे, पण तत्पूर्वी आपल्याला तुमच्या सगळ्यांची मुलं अभ्यासात मागे आहेत. माझ्याकडे अध्ययन निष्पत्तीचा निश्चितीचा तक्ता आहे. त्यांना एक अक्षर वाचता येतं की दोन अक्षर वाचता येतात, शब्द वाचता येतं की वाक्य वाचता येतं, गणितं सोडवता येतात की नाही, पाढे पाठांतर आहेत की नाही, हे सगळं शिक्षकांनी तपासलेलं आहे आणि ते त्यात ते मागे पडलेले आहेत. तर असं मनात वाईट वाटून घेऊ नका. तुम्हाला, मला आणि शिक्षकांना प्रयत्न करून त्या मुलांना पुढे न्यायचं आहे. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं तुमचं सहकार्य लाभणार आहे. आज जेही मुलं खूप उच्च पदावर गेलेले आहेत त्यांच्या पालकांचं त्यांना सहकार्य लाभलेलं आहे, त्यामुळे त्या मुलांची प्रगती लवकर होते. तसं सहकार्य तुमचं मुलांना लाभावं, आम्हाला लाभावं ही अपेक्षा करते. तर मी एक बोलली होती की मुलांशी व्यव व्यावहारिक वागू नका, भावनिक वागा. तुम्ही लहान मुलांना सांगत असतात की तू जर असं केलं तर मी तुला ही वस्तू घेऊन देईल, ती वस्तू घेऊन देईल. मग फक्त ती मिळेपर्यंत ते तेवढा काम करत असतात. तर हे बोलणं टाळायचं आहे, असं बोलायचंच नाही. त्यांच्याशी एकदम प्रेमाने वागा, प्रेमाने वागा. हळूहळू त्यांच्यामध्ये सुधारणा होईल. त्यांच्या चांगल्या गुणांचं कौतुक करा. म्हणजे व्यवहारिक वागायचं नाही आपल्याला, तर भावनिक वागायचं आहे. आणि मुलांना वेळ द्या. मी म्हटली की गुणात्मक वेळ द्या, संख्यात्मक वेळ नका देऊ. तुम्हाला जर सांगितले नाही मॅडम मी घरीच असते, किंवा एखाद्या पुरुषाला जर सांगितलं नाही मॅडम माझी शेजारीच दुकान आहे, मी पूर्ण लक्ष देतो, तो तर माझ्याकडे अधूनमधून येत असतो, लक्ष आहे माझं. पण आता स्त्रीने जर असं उत्तर दिलं की मी पूर्ण वेळ घरीच असते, लक्षच देते, मग पूर्ण वेळ म्हणजे चोवीस तास तुम्ही लक्ष देतात असं होतं, म्हणजे संख्या असते. मी संध्याकाळपासून घरीच असतो म्हणजे ही संख्यात्मक झाली, पण गुणात्मक वेळ द्यायचा आहे आपल्याला. मग गुणात्मक वेळ म्हणजे काय, की आपल्याला त्या मुलाशी बोलायचं आहे. गप्पा गोष्टी करा, इतर विषयांवर करा, अभ्यासावर नका करू, पण इतर अनेक गोष्टींवर तो बोलायला लागेल. आणि जेव्हा तो बोलायला लागेल तेव्हा त्याच्या मनातल्या गोष्टी तो तुम्हाला सांगणार आहे. आता मी मागे पालकांशी बोलली तर त्या मुलाने पण मला सांगितलं की मी बोलताना अडखळतो म्हणून मी शाळेत येत नाही.
म्हणजे हे त्याच्याशी चांगलं गप्पा केल्यानंतर तो बोलायला लागला. मग मी शिक्षकांशी संपर्क केला, जवळ केलं, म्हणून तो आनंदाने येतोय. म्हणजे आपल्याला जी समस्या त्या मुलांमध्ये आढळली आहे, म्हणजे ऐंशी टक्के काम पूर्ण केलेलं आहे, आपल्याला फक्त वीस टक्के काम करायचंय. आणि असं म्हटलं जातं की वयाच्या दहा वर्षापर्यंत जेवढा संस्कार, जेवढी बौद्धिक क्षमता मुलांमध्ये विकसित करता येईल तर ती आयुष्यात एवढी करता येत. म्हणजे त्या मुलांकडनं जितकं ज्ञान तुम्हाला देता येईल, जितक्या गप्पा गोष्टी करता येईल तेवढं करा, ते आयुष्यभर पुरणार आहे. जवळपास ऐंशी टक्के पाठांतर ते करू शकतात आयुष्यभराचं. म्हणून हे संस्कारक्षम वय आहे, रुजवण्याचं वय आहे, चांगल्या सवयी लावण्याचं वय आहे, ते तुम्ही करू शकता. आता एखादा मूल चोरी करत असेल, चुकीचं वागत असेल तर बऱ्याच वेळा मी सांगितलं, बऱ्याच वेळा नाही तर ह्याच वेळा सांगते की ती समस्या भिजत ठेवायची नाहीये. आपला मुलगा कुठं चुकतोय आणि आपल्याला जर त्याच्यावर समस्यावर उपाय सुचत नसेल तर आपण आपल्या मैत्रिणींना घरामध्ये चर्चा करा, शेजारच्यांशी चर्चा करा, वर्ग शिक्षकांशी चर्चा करा, म्हणजे त्या समस्याचं निराकरण होऊ शकतो, उपाय सुचू शकतो. तर हे सगळं करताना मुलांचा विकास नक्कीच विकसित होईल यात शंका नाहीये. ते तिसरीला जे असेल ते आणि चौथीला जे असेल ते ते जमतात की नाही ते बघायचं आहे. पाढेपाठांतर जमतात की नाही ते पाहायचंय. तसंच गणित आणि इंग्रजीचं आपल्याला करून घ्यायचंय. रोज तुम्ही विद्यार्थ्यांना वेळ द्यायचा आहे. बऱ्याच पालकांशी बोलताना असं लक्षात येतं की आम्ही ट्युशन लावलेली आहे, मग त्याच्या पुढे आम्ही जास्त बोलत नाही. ट्युशनमध्ये जर दोन तास विद्यार्थी बसले पण नेमकं तो तिथं काय करतोय ते बघायचंय. पण तुम्ही जर तुमचा अर्धा तास पण दिला तर तो खूप मोलाचा असणार आहे. फक्त अर्धा तास द्या. मुलाला वाचता येतंय की नाही ते बघा, नसेल वाचता येत तर त्याला शिकवा. एक छोटीशी गोष्ट आहे, नसतं पण काय झालं आज नरेंद्र मोदी बघा, वातावरण त्यांना किती जण बोलणारे आहेत, पण चांगलं काम मात्र ते करतायत. त्यामुळे परिस्थिती कशी का असेना, आपल्या घरात असो किंवा बाहेर असो, आपण ताणतणावातून मुक्त व्हायचंय. आपल्याला कितीही समस्या असेल, आपल्या कुटुंबात समस्या असेल, पती पत्नींमध्ये समस्या असेल, सासू सुनांमध्ये समस्या असेल, आई वडिलांकडे समस्या असेल, ते सोडायचंय.
कारण ही संधी पुन्हा येणार नाहीये. ही मुलं मोठी होऊन जातील. तुम्ही तुमच्या विचारात नाही राहायचंय, तुम्ही मुलांना वेळ द्यायचा आहे. एक चांगला नागरिक घडवण्यासाठी हे काम तुम्हाला हातात घ्यायचंय, कारण ते उद्याचे भविष्य आहे. ते दोष कोणाला देणार आहे? तुम्हाला देणार आहे. त्यामुळे माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुमच्या बाळासाठी आणि आमच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही वेळ द्यायचा आहे. त्याचं वाचन, लेखन, गणन ह्या क्रिया चांगल्या होण्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करायचं आहे. वर्ग शिक्षकांना अधूनमधून भेटायला यायचं, परंतु चार दिवस झाले की लगेच नका विचारू की याच्यात काय प्रोग्रेस झाला, कारण की वर्गांमध्ये सत्तर विद्यार्थी असतात. उलट तुम्ही जर सांगितलं की याला आता असं जमायला लागलंय मॅडम, असं जमायला लागलंय सर, तर त्यांना आनंद होणार आहे. तर तुमचं सहकार्य खूप अपेक्षित आहे. तर तुम्ही काय काय करू शकतात तर तुम्ही सांगू शकतात आणि अधूनमधून मला पण भेटायला.